नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे जी ऐकल्यानंतर तुमचे आध्यात्मिक जीवन कायमचे बदलून जाईल. तुम्ही कधी विचार केला आहे का की एकाच देवताची पूजा करून आपण सर्व देवतांचे आशीर्वाद कसे मिळवू शकतो? आज मी तुम्हाला श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत या महान ग्रंथातील एक अद्भुत रहस्य उलगडून दाखवणार आहे. मित्रांनो, आदिशंकराचार्यांनी आपल्याला सांगितले आहे की पंचब्रह्माची पूजा करावी. हे पंचब्रह्म म्हणजे गणपती, शिव, विष्णू, सूर्य आणि शक्ती जगदंबा. पण येथे एक अद्भुत रहस्य आहे जे बहुतेक लोकांना माहीत नाही. ते पाचही देवता एकच परमात्मा आहे. तो सच्चिदानंद स्वरूप परमात्मा पाच वेगवेगळी रूपे धारण करतो आणि तोच परमात्मा म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ. त्यांना आपण narasimha saraswati किंवा shree swami samarth या नावानेही ओळखतो. आता तुम्हाला वाटेल की हे कसे शक्य आहे? मी तुम्हाला एक प्रत्यक्ष घटना सांगतो. कानिपाकामात आंध्र प्रदेशात गणपतीचा एक मोठा यज्ञ झाला होता. पंडितांनी भाकीत केले होते की यज्ञाची विभूती गणपतीचा आकार धारण करेल, तिची आभा सोनेरी असेल आणि शेवटची आहुती सोंडेत घेईल. आणि मित्रांनो, हे तंतोतंत खरे ठरले. पण असे संपले नाही. त्यावेळी गणपती स्वतः बोलले. गणपती म्हणाले, दत्तात्रय तत्व म्हणजे काय माहीत आहे का तुम्हाला? विष्णू, रुद्र, ब्रह्मा, गणपती आणि सुब्रमण्यम हे सर्व तत्व एकत्र आले की त्याला दत्तात्रय म्हणतात. आता समजले ना तुम्हाला, दत्तात्रयांची पूजा म्हणजे सर्व देवतांची पूजा. श्रीपाद स्वामी हे अर्धनारीश्वर स्वरूपात आहेत. याचा अर्थ असा आहे की ते दत्तात्रय आणि अनघा लक्ष्मी यांचे एकत्रित स्वरूप आहेत. परब्रह्म आणि पराशक्ती एकत्र आली आहे. हे तत्व आपल्या प्रत्येकाच्या आतही आहे. आपल्या सूर्य आणि चंद्र नाडीमध्ये पुरुष तत्व आणि स्त्री तत्व दोन्ही आहेत. मित्रांनो, आपण दत्तात्रयांचे भक्त आहोत म्हणजे आपण किती भाग्यवान आहोत हे तुम्हाला कळाले आहे का? फक्त एका दत्त नावाचे स्मरण केल्याने आपण सर्व देवतांची आराधना करतो. एक नाव अनेक देवता. हे असे आहे की तुम्ही एका दुकानात गेलात आणि एकच पैसे देऊन सगळे सामान मिळवले. आता मी तुम्हाला एक आणखी रोमांचक गोष्ट सांगतो. जेव्हा आपण परमेश्वराच्या समक्ष येतो तेव्हा आपल्या शरीरात 8 प्रकारचे भाव जागृत होतात. पहिल्यांदा ऐकताना तुम्हाला विचित्र वाटेल, पण हे सगळे आध्यात्मिक प्रगतीचे चिन्ह आहेत. पहिले म्हणजे स्तंभ, म्हणजे तुम्ही एकदम अवाक होतात. दुसरे म्हणजे स्वेद, अकारण घाम येतो. तिसरे रोमांच, संपूर्ण अंगावर काटा येतो. चौथे स्वरभंग, आवाज बदलतो किंवा बोलताच येत नाही. पाचवे कंप, म्हणजे शरीर थरथरू लागते. सहावे वैवर्ण, चेहऱ्याचा रंग बदलतो. सातवे अश्रू, डोळ्यातून अश्रू येतात. आणि आठवे प्रलय, पायाखालची जमीन सरकल्यासारखे वाटते. हे सगळे भाव तुम्ही कधी अनुभवले आहेत का?
जर अनुभवले असतील तर समजून घ्या की तुमची आध्यात्मिक प्रगती होत आहे. आता मी तुम्हाला श्रीपाद स्वामींच्या जन्मस्थानाची एक अप्रतिम कथा सांगतो. त्यांचे जन्मस्थान पिठापूरला पादगया का म्हणतात माहीत आहे का? हे ऐकून तुम्ही चकित व्हाल. काही काळापूर्वी गया नावाचा एक दानव होता. पण हा दानव थोडा खास होता, कारण तो असुर असूनही पूर्णपणे सात्विक प्रवृत्तीचा होता. प्रचंड विष्णुभक्त होता आणि कोणतेही पाप करत नव्हता. त्याच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन विष्णूंनी त्याला एक वरदान दिले की जो कोणी तुला स्पर्श करेल तो थेट स्वर्गात जाईल. आता समस्या निर्माण झाली. इतर राक्षस आणि दानव याचा गैरवापर करू लागले. ते पाप करून गयासूरला स्पर्श करायचे आणि थेट स्वर्गात पोहोचायचे. देवता घाबरले आणि त्रिदेवांकडे प्रार्थना केली की काहीतरी उपाय करा. त्रिदेवांनी एक योजना आखली. त्यांनी गयासूरला सांगितले की आम्हाला तुझ्या नाभीवर एक यज्ञ करायचा आहे, पण तू हालचाल करू नकोस. गयासूरने वचन दिले. यज्ञ सुरू झाला. ब्रह्मदेव मुख्य आसनावर, विष्णू आणि शिव सहकार्य करत, सर्व देवता उपस्थित होते. आता शेवटची चाल होती. महादेवाने कुकुट कोंबडा रूप धारण केले आणि कुकुडकू असा आवाज काढला. गयासूरला वाटले सकाळ झाली आणि तो उठला. यज्ञ भंग झाला, त्याचा नियम मोडला आणि त्याला देहत्याग करावा लागला. आता तुम्हाला पादगयाचे रहस्य समजले का? गयासूर इतका मोठा होता की त्याचे डोके बिहारमध्ये होते. तिथे गया तीर्थ आहे आणि त्याचे पाय आंध्र प्रदेशात होते, म्हणून तिथल्या ठिकाणाला पादगया म्हणतात. पिठापूर नाव का पडले माहीत आहे का? महादेवाने कुकुटेश्वर रूप धारण केले होते. आजही कुकुटेश्वर मंदिर तिथे आहे आणि 18 शक्तिपीठांपैकी एक पुरुतिका देवीचे पीठ तिथे आहे, म्हणून पिठापूर. आता श्रीपाद स्वामींच्या दिव्य जन्माची कथा ऐका. अप्पल राजू शर्मा आणि सुमती महाराणी हे श्रीपाद स्वामींचे दिव्य आईवडील होते. महालया अमावस्येच्या दिवशी त्यांच्या घरी नैवेद्य करत असताना एक साधू आला. नैवेद्य घेतल्यानंतर तो म्हणाला, तुला जे हवे आहे ते माग. सुमती म्हणाली, मला अपत्य हवे आहे, तुम्ही माझ्या पोटी जन्म घ्या. साधूने विचित्र हास्य केले. सुमतीच्या लक्षात आले की हे स्वतः दत्तात्रेय आहेत. दत्तात्रेयांनी चिंतेने विचारले, तुम्ही माझ्या पोटी जन्म घ्या म्हणता आणि माझे चरण स्पर्श करता, यामुळे माझे आयुष्य कमी होईल, मी अल्पायुषी होऊन येईल. सुमतीचे दुःख ऐकून दत्तात्रेयांनी एक समजूतदार तोडगा काढला. त्यांनी सांगितले, मी वचन पाळेल. आणि मग श्रीपाद स्वामींचा दिव्य जन्म झाला. जन्माच्या वेळी अनेक चमत्कार घडले. दिव्य प्रकाश, सुगंधी वारा, देवगंधर्वाची वादने, संपूर्ण ब्रह्मांड आनंदित झाले होते. मित्रांनो, मला आणखी एक रोमांचक गोष्ट सांगायची आहे. हनुमानजींनी द्रोणगिरी पर्वत आणला असताना त्याचे दोन तुकडे पडले. त्यापैकी एक तुकडा तमिळनाडूमधील कोयंबतूर जवळ पडला. त्याचे नाव मरुत्वमल्ले.
मरुत्वमल्य म्हणजे तो मरणासन्न अवस्थेत आहे त्यालाही जीवनदान देणारा पर्वत. आजही तिथे सूक्ष्म देहाने अनेक महान योगी तपश्चर्या करत आहेत. तिथे सुब्रमण्यम स्वामींचे स्वयंभू मंदिर आहे. या सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर तुम्हाला समजले असेल की श्रीपाद स्वामी हे केवळ एक संत नाहीत, साक्षात परब्रह्म आहेत. त्यांच्यात सर्व देवतांचे तत्व एकत्र आहे. त्यांची उपासना म्हणजे सर्व देवतांची उपासना आहे. आपण किती भाग्यवान आहोत ना, एका दत्त नामाने सर्व देवशक्ती प्राप्त होते. गायत्री मंत्राचे चौथे पाद त्यांच्यातच आहे. सोहम साधनेने अखंड स्मरण शक्य होते. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये तुमचे अनुभव लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढचे भाग आणखी रोमांचक असणार आहेत. तुम्हाला कोणता भाग सर्वात आकर्षक वाटला? श्रीपाद श्री स्वामींविषयी काही अनुभव आहेत का? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि पुढे कोणत्या विषयावर व्हिडिओ हवा आहे ते सांगा. या पवित्र विषयावर तुमच्यासोबत वेळ घालवल्याबद्दल मनापासून आभार. आध्यात्मिक प्रवासात तुमचा साथीदार बनण्याचे भाग्य मिळाले. श्रीपाद स्वामींचे आशीर्वाद आपल्या सर्वांवर सदैव राहो. सकाळची सुरुवात दत्त स्मरणाने करा. काम करताना मानसिक जप करा आणि संध्याकाळी कृतज्ञता व्यक्त करा. धैर्य ठेवा, साधना नियमित करा, सात्विक जीवनशैली अवलंबा आणि सत्संगाचा लाभ घ्या. पुढच्या भेटीपर्यंत जय श्रीपाद श्रीवल्लभ, जय दत्तात्रय.